रामदास कदमांच्या मतदारसंघात जाऊन भास्कर जाधवांनी केलं जोरदार भाषण रामदास कदमांनी बाळासाहेब ठाकरेंबाबत केलेल्या विधानावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असताना हा रामदास कदम आमच्या कोकणचा कलंक आहे असा घाणाघात भास्कर जाधवांनी केलाय रामदास कदम सत्तेसाठी लाचार तो सख्या भावाचा नाही झाला तर इतरांचं कसे होणार भरसभेत ठाकरेंचे भास्करराव बरेच काही बोलून गेले नेमका घडलंय काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करून बेल ऐकून संजय कदम कुठे कदम कुठे आहेत अरे संजय कदम आहेत कुठं चमचमच्या बाजूला आहेत ना रामदास कदमांच्या बाजूला गेलेत ना संजय कदमांची भाषण तुम्ही ऐकली काय रे भाऊ न यापूर्वी ऐकलीत ना त्या संजय कदमांनी त्या रामदास कदमांची मागणं पुण वरण खाल्लं पोडून पाय मागून आतून बाहेरून एवढी तरी इज्जत शिल्लक ठेवली काय हो काय सोलून रामदासला सोलपडावं लावला काढली का नाही मी अनेक वेळेला संजय कदमांना म्हणायचो भाषण झाल्यानंतर की संजय राव अशा प्रकारची भाषा वापरणं बरोबर नाही ही, ही भाषा योग्य नाही तुम्ही रामदास कदमांच्या बाबतीत जी भाषा वापरता त्यांच्या मुलाच्या बाबतीत जी भाषा वापरता ही भाषा योग्य नाही ते म्हणाले तुम्हाला माहित नाही हा त्याच्या योग्य तिच्या पुढचा आहे रामदास कदम त्याच्या पुढचा आहे रामदास कदमांना मला सांगायचं आहे तुम्ही लोकांनी विचार करा की दोस्ती कोणाबरोबर करावी कोणाच्या मांडीला मांडी लावून बसावं कोण नेता आपला मानावा कोणाचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा तुम्ही सच्च विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही तुमच्या विचारलं पाहिजे कोणीतरी सांगण्यापेक्षा काय कमी काय पडलं तर रामदास कदमाना संजय कदमाना गरज होती मी मान्य करतो रामदास कदमाना काय कमी होत पैसे आणख्याची नव्हती मुलगा निवडून आला होता राज्यमंत्री होता तुम्ही सुद्धा तुमचं आता झालं तरी सुद्धा तुमचा आत्मा तळबडतोय पण चार वेळा नाही सहा वेळा आमदार झाला विनोदी पक्षनेते काय विनोदी ना पक्ष नेता झालात पर्यावरचे आमदार मंत्री झालात पर्यावरचे मंत्री पर्यावरण म्हणजे पर्यावरण प्यावरण प्यावरण त्याचे मंत्री तुम्ही झालात एवढं सगळं मिळाल तर तुमचं भाषण काय उद्धव ठाकरे माझ्या पोरला संपवायला बसले उद्धव ठाकरेंनी संपवायची सुपारी दिली उद्धव ठाकरेंनी हे केलंय उद्धव ठाकरेंनी ते केलंय अरे संजय कदमांनी तर रामदास कदमांना हा एक प्रश्न विचारला होता एका भाषणामध्ये दहा भाषणामध्ये की रामदास कदम तू तर दीड फुट्या मग तुझा पोरगा साफ फूट कसा अर्थ काय होतो अर्थ इतका भयानक होतो अरे रामदास कदम तू राजकारणाकरता एवढा हलकट आहे तू राज करण्याकरता एवढा लाचार आहे संजय कदमाचा नाईला झाला म्हणून तो तुझा तुझ्याकडे आला पण माझ्यासारखा असतं संजय कदमाच्या मांडीला मांडी लावून बसला नसता पण रामदास कदमासारखा लाचार रामदास कदमा करता सत्य करता, करता हलकट आणि चारित्र्य नसलेला माणूस उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही हा आमच्या कोकणाचा कलंक आहे कलंक आहे राजकारणाकरता आपली पण आपण आपली सगळी इज्जत धुळीला मिळवायची मी संजय कदमांबद्दल काही म्हणजे मला संजय कदमांना गरज होती त्यांचा झाला ते पाटील अगर भले लागले लाग असतील लाग ताई यांनी कसा घेतला त्याला बरोबर याने कसा घेतला हा सत्य करता किती लाचार आहे किती हलकट आहे आणि हा लोकांना तत्वज्ञान शिकवतो मी कधीही कोणाला आरे करत नाही परंतु परवांच्या दिवशी रामदास कदमानी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर जे केलेलं भाषण आहे ते भाषण या महाराष्ट्रातला कोणालाही पटलेलं नाही आणि कोणाला पट्टा कामाने बशीर बाय दुश्मनाचा जरी दुश्मना असेल एखादा विरोधकाचा आई वडील तरी सुद्धा अशा प्रकारचे उच्चार तोंडातून निघता कामा नये या मताचा माणूस मी आहे विरोधी नेत्याचा कोणी जरी असला तरी असे उच्चार निघता कामा नये पण हे विचार ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना सहा वेळा आमदार केलं ला। काय लायची होती तुमची कोण का तुम्ही काय तुमची कुवत काय होती तुमची विध्वत्ता काय होती तुमचा अभ्यास काय होता तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं झिरो योगदान या परशुराम शेटची चिनी चिनी भरणारा हा माणूस चियार भरून भरणारा हा माणूस त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय कशी जीव वळते कशी तुमची वळता कामाने अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही हा माणूस आपल्या आई वडिलांचा नाही हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही हा माणूस त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा झाला नाही हा देवेंद्र फडणवीस काय काय बोलला होता आणि देवेंद्र फडणवीस याला विचारलं होतं रे गळ्यातला पगार किती तिकलीप आहे ऐका नाही आए। हा त्यांचा झाला नाही अरे हा सत्या भावाचा झाला नाही सत्या भावाला ना सुद्धा याने खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला राजेश पालकर अरे तुमच्या सारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही हा माणूस कोणाचा झाला नाही तो कोणाचा होणार नाही कार्यकर्त्यांचा झाला नाही नात्या गोत्याचा झाला नाही त्याला चारित्र्य नाही अनेक गोष्टी सर्व लोकांना आहे पण लोक बोलत नाहीत बोलत नाही शेवटी एक म्हण आहे माहिती आहे का नाही थोड्या ह्या सभेत मी बोललो नाही पाहिजे पण वाद नसते बघणारला असते बरोबर ना बघणारला असते म्हणून लोक बोलत नाहीत असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहित नाही अशातला भाग नाही लोकांना सगळं माहिती आहे आणि म्हणून अशा लोकांच्या बरोबर कशाकरता गेलात तुम्ही कशाकरता गेलात काय करण्याकरता विकास करण्याकरता दोन हजार नऊ साली हा माणूस पराभूत झाला त्यानंतर त्यानंतर तेरा वर्षानंतर मध्यंतर या माणसाने फेऱ्या घातल्या सगळीकडे सगळीकडे निवाचा अगदी त्या निव्यापासून तर चोरवण्यापासून तर सगळीकडे रुणाचाही तुम्हाला माहिती आहे आणि प्यागोडामध्ये बसल्याने सात सरपंचा पक्षप्रवेश करून घेतला किती सात मी या ठिकाणी बसतो रामदास कदमाना बोलवा आणि विचारा त्या सात सरपंचाला तुम्ही निवेदन दिलीत आणि एवढी मंजुरीच पत्र दिलं त्यातलं एक तरी काम मंजूर एक एकही मंजूर नाही काम आता मी पणा ग्रामपंचायतीच्या कार्याचं उद्घाटन करून आलो मी जरा प्रश्न विचारला की दोन वर्षापूर्वी रामदास कदमाने तुम्हाला बारा काम मंजूर झाल्याचं पत्र दिलंय बारा कामातले किती कामं मंजूर झाली किती कामं झाली एक पण नाही तेव्हा आता चार दिवसापूर्वी पाच दिवसापूर्वी पुन्हा सोळा काम मंजूर झाल्याचं खोट पत्र दिलं कशा करता भागातून, या भागातून पुरुष म्हणून या ठिकाणी लॉट पडलाय खर तर त्याचा लॉट बदलणार आहे काय पडेल माहित नाही उद्या तेरा तारखेला पण आपल्या भावाला उभं करायचंय हे बाहेरचं पार्सल तुम्ही मान्य कराल मान्य आहे का कशा करताय सगळं चाललंय खोट नाट लोकांना फसवायचा लोकांचा लोका दा विश्वास करायचा आपल्याबरोबर बरोबर पंचवीस तीस वर्ष काम केलेल्या माणसानं थोडीशी आपण त्याची साथ सोडली त्याने नाही सोडली तो आपल्यापासून बाजूला झाला की त्याच्या लगेच चौकशाला लावा हे तर बशीरबाई बसले आयुष्यभर त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं यांनी सांगावं वा। हे वाळू धंदा हे करत होते त्याच्याबरोबर असताना करत होतात की नव्हतात मी कधी त्रास दिला कोणाच्या पोटावर मी मारलो नाही पण हे बशीर बाई इथं माझ्यावर राहिलं तर एवढं मोठ डी ओरडत असतो नुसता माग फोडबिडीवडेवढे डीक वाळूचे अरे तुझ्या बरोबर होता तुझे काही डोळे फुटले होते काय तुझे डोळे फुटले होते कोणाबद्दल काही बोलायचे मुस्लिम समाजाबद्दल काही बोलला बोलला की नाही बोलला आणि मग मुस्लिम समाजाच्या घरात जाऊन मी मा, ती माझी ना क्लिप माझी नाही ती दुसऱ्याची ती दुसऱ्याची ती दुसऱ्याची आता मगाशी मी चाललो होतो अंकुश आहे का रे मोबाईल तो, तो। चाललो होतो निश्चित आपला मोबाईल चालत होतो आणि एक मला क्लिप ऐकायला मिळाली मी याच्या अगोदर ऐकली नव्हती तो कोणतरी हेमंत पाटील आहे आपल्या संभाजीनगरचा ना त्याच्या नांदेडचा काय तो त्याच्याशी हा बोलतोय रामदास कदम कि ओबीसी आणि मराठी आरक्षणामध्ये ओबीसी समाजा विरोधात मी कोर्टात कसा गेलोय मी खर्च कसा करतोय मी ओबीसी समाज कसा करणार नाही आमची कशी व्यवहार होत नाही आणि आजची आजची गोष्ट तुला सांगतो सात नोव्हेंबरला आपली तारीख ठरलेली आहे मी वकिलाला पैसे दिले मी कोर्टात गेलोय दोन्ही बाजूने बोलायचं इकडे ओबीसीला काय सांगायचं आम्ही तुमच्या मागावर हो। तिकडे मराठ्यांना काय सांगायचं मी ओबीसीच्या विरोधात आहे हे असलं दुहेरी काम मी आयुष्यात कधी केलं नाही केलं कधी केलं नाही मुस्लिमांना काय सांगायचं अख्या देशात अख्ख्या राज्यात सर्व धर्म सम भाव कुठं बघायचं असेल तर माझ्या खेळात या खेळात या तेच तेच भाषे अरे मेरा तुझा भाऊ बघायला जाते कोण तू तुझ्या भावाला जेलमध्ये टाकला अशा माणसाबरोबर गेला राजेश पाण्याची योजना झाली का पुरी पाण्याची योजना मिळाली हा मुलगा माझा जिल्हा परिषद अध्यक्ष होता कॉन्ट्रॅक्टर रामदास कदमांनी दिला त्यातला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून बशीरबाईने एक वीर खोदायला घेतली या पोरला हाताशी धरून या राजेशला नेत्यांचं काम काय याला हाताशी धरून त्याचे पैसे बुडवले आणि त्याचं काम अर्धोट पाडलं अरे पण गावाच्या पाणी तोंडातला पाण्याचा होट तुम्ही काढून घेतला याच्याबद्दल काही विचार कराल की नाही झाली ती विहीर पूर्वी आपलं ते पाणी झाली ना का नाही झाली पण त्याचबरोबर या खाडी पट्ट्याला पाणी पाणी जात आपण बैठका घेतल्या आपण विचार केला की खाडी पट्ट्याला जर मचूल पाण्यापासून वाचवायचं असेल तर इकडं कुठंही दुसरा आभार नाही तर कोंडे गावामध्ये धरण बांधल्याशिवाय पर्याय नाही आणि ते धरण बांधण्याचं काम आपण केलं का काय सांगत मोठे वेळे हशान मी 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 आणलं काय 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 आणलं काय तू कोयन्याचं पाणी आणतो चाळीस वर्ष आणला का नाही सदुसष्ट टीएमसी अडसष्ट टीएमसी माझ्या खेळला पाणी मी देणार मीला बोलतेला तेच तेच बोलायला लाज सुद्धा वाटतय आता पोरगा पण टीपीसी मध्ये तेच बोलतो येड्यासारखा तोच बोलतो पोरगा कोयन्याचं पाणी म्हणतो मी तर आणणार आहे अरे तुझ्या बापान कधी आणला नाही काय बडबडतोस वेड्यासारखा यावर आता या तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद